नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्या सोबत आहेत शरदचंद्रजी पवार गटाच्या महाराष्ट्र संघटक सचिव, त्याचबरोबर एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ज्यांचं नाव पुणे जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एक्केचाळीस पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत जे आहे तिथे चांगल्या चर्चा आहेत, त्यांची कामही आतापर्यंत चांगली आहेत, तिथल्या समाजातील प्रत्येक घटकापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. अशा महिला प्रतिनिधी म्हणून आज आपल्यासोबत बातचीत करायला दीपाली ताई आहेत, दीपाली कवडे आहेत आणि त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सध्या निवडणूक येऊ घातलेली आहे महानगरपालिकेची आणि प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून तुमच्या नावाची चर्चा होते की तुम्ही निवडणूक लढवणार आहात, असं तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
हा, याचं उत्तर म्हणजे खरंच मला यावर्षी निवडणूक लढायची आहे. एक तर निवडणुकीला बराच उशीर झालेला आहे, पण आतापर्यंत झालेल्या राजकीय घडामोडीमध्ये एवढं सांगू इच्छिते की फक्त राजकारण करून चालणार नाही, तर ते समाजकारण केलं पाहिजे आणि समाजकारण हे फक्त महिलांसाठी खूप हितकारक आहे. त्यासाठी मला तर त्यांच्यासाठी काम करायचंय, म्हणून मी यावेळेस उमेदवारी मागणार आहे. एक्केचाळीस प्रभाग हा माझा आहे आणि तो मी बरेच वर्ष काम करत आलेले आहे आणि बऱ्याचशा निवडणुकांमध्ये मी स्वतःहून काम केलेले आहे, महिलांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे, महिलांचे प्रॉब्लेम्स जाणून घेतले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या वेळेस मी नक्कीच एक्केचाळीस प्रभागामध्ये उमेदवारी मागावी आणि माझ्या पक्षाने माझी नक्कीच दखल घ्यावी, यासाठी मी ह्यावेळेस तत्पर आहे.
तुम्ही म्हणालात की आता एक्केचाळीस मधून तुम्ही निवडणूक लढवणार आहात, पण निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती लढवणार आहात तुम्ही, समाजकारण की राजकारण?
नाही, प्रत्येक जण तर हे सुरुवातीला सांगताना समाजकारण म्हणूनच सांगत असतं, पण आम्ही मनापासून आज पंचवीस वर्ष समाजकारण केलेलं आहे. जर निवडणूक लढायची असती तर मग इथून मागच्या जेवढ्या निवडणुका झाल्या तेव्हाच उमेदवारी मागितली असती, पण ह्यावेळेस निवडणूक लढण्याचं कारण एकच आहे की राजकीय जेव्हा आपण हस्तक्षेप घेतला जातो तेव्हा काही काही गोष्टी मागं पडलेल्या असतात आणि समाजकारण करताना जरासा दुरावा निर्माण होतो. आज समाजकारणातनं पंचवीस वर्ष झाल्यानंतर मला हे सुचलं की आपण राजकारणातनं एक गोष्ट करू शकतो की तो एखादा पक्षाचा शिक्का घेणं किंवा काम करणं सोयीचं पडतं, परंतु आज जे काम केले ह्याची दखल मला जनता देत आहे आणि जनतेसोबत मी आहे. तर जनतेने यावेळेस मला पहिल्यांदा एवढं सांगितलेलं आहे, ताई इतक्या वर्ष काम केले तर तुम्ही उमेदवारी का नाही मागत आहे? ह्या वेळेस मी जनतेचं ऐकणार आहे आणि जनतेकडून जेव्हा आपल्याला पाठिंबा मिळतो तेव्हा मला असं वाटतं की जनतेचं ऐकणं खूपच सोयीस्कर पडतं, कारण की जनता ही आपल्या बरोबर आहे. राजकारण करताना समाजकारण करावं, परंतु समाजकारण करताना राजकारण करू नये हे आमचे शरदचंद्रजी पवार गटात सांगितलं जातं. त्यामुळं साहेबांची जोपर्यंत मला साथ आहे तोपर्यंत मी नक्कीच समाजकारण हे नक्कीच त्र्याऐंशी टक्के जेवढं आमच्या साहेबांचं वय आहे तेवढं तर नक्कीच करेन थोडंसं राजकारणात त्यांचे हेतू असतात, ते आम्हाला साध्य करावे लागतात. त्यांच्या सोयीचं आणि त्यांच्या हाताचं जे काही असेल ते घेऊन मी माझ्या समाजकारणात नक्कीच हातभार लावेल.
अगदीच तुम्ही ज्या पद्धतीने म्हणला की समाजकारण राजकारण दोन्ही गोष्टी तुम्ही व्यवस्थितरित्या मांडला, पण तुम्ही एक महत्वाचा मुद्दा बोलला की साहेबांचं जेवढं वय आहे तेवढं तर तुम्ही समाजकारण करणार, उरलेलं तुम्ही राजकारण. कारण प्रत्येक पक्षामध्ये राजकारण चालतं, प्रत्येक राजकीय नेता सामाजिक नेता हे करतच असतो. पण ह्या गोष्टी करत असताना एखादा उमेदवार जेव्हा निवडणुकीला उभ्या उभा राहतो, एकतर त्याची राजकीय पार्श्वभूमी असते, नाहीतर नसेल तर मग तो सामाजिक कार्यकर्ता असतो, नाहीतर अगदी नवखा चेहरा संधी मिळते म्हणून पुढे येतो. तुम्ही तिन्हीपैकी कुठल्या कॅटेगरीत, की तुमची राजकीय पार्श्वभूमी आहे, तुम्ही याच्या आधी काही सामाजिक कार्य केलं की आधी निवडणूक लढवली?
नाही, माझी राजकीय अशी काही पार्श्वभूमी नाही, माझ्या घरामध्येही नाही आणि माझ्या म्हणजे आसपासही असं कोणीच राजकीय नाहीये. पण मला असं म्हणायचंय की राजकीय पार्श्वभूमी असेल तरच राजकारण खेळावं असं काहीच नाहीये. कारण की आतापर्यंत जे आम्हाला जे शिकवलं गेले साहेबांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी, तुम्ही तुमचं कार्य करा, वेटीस लावा, बरोबर जनता आपल्याला साथ देते. आणि मी मला राजकीय पाठ पाठबळ नसताना सुद्धा मी एवढ्या मोठ्या उच्च पदापर्यंत पोहोचले आहे, ते फक्त साहेबांमुळे, शशिकांत शिंदे साहेबांमुळे आणि जयंत पाटील साहेबांमुळेच मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आता फक्त माझं एकच महत्व आहे, बोलण्याचा उद्देश म्हणजे एवढाच की समाजकार्य करताना मी पंचवीस वर्षाचा जो समाजकार्य केलेला आहे, पोलीस चौकी असू दे, क्षेत्रीय कार्यालय असू दे किंवा आपल्या सामाजिक न्याय विभाग असू दे, याच्यातनं जे महिलांसाठी काम केलेलं आहे ते पुढे नेता यावं याचीच मला दखल घ्यायची आहे महिलांसाठी आणि हेच काम करायचंय. महिलांना जे कळकळीचं जे रोजच्या गोष्टी लागतात की पाणी असो, ड्रेनेज असो, मुलांच्या शाळा असो, ह्याच्यासाठी ज्या धडपडत असतात त्यांच्यावरती मला काम करायचंय, त्यांच्यावरती अन्याय होतो त्याच्यावर काम करायचंय. त्यामुळे मी फक्त सामाजिकच जो बांधिलकी आहे ती जपून मी राजकारणात प्रवेश करत आहे.
तुम्ही म्हणालात की तुम्ही आतापर्यंत काम वगैरे करत आलेला आहात आणि शरदचंद्रजी पवार गटाच्या मार्फत तुम्ही काम करता, पण तुम्ही निवडणूक ही लढवताना शरदचंद्रजी पवार गटातून लढवणार आहात का?
हो, डेफिनेटली पंचवीस वर्ष मी पक्षाची बांधिलकी आहे आणि पक्षासोबतच आहे. कधीही गट कितीही फुटला असला तरी मी साहेबांसोबत होते, शरदचंद्रजी पवार गटातच होते आणि त्या गटाचंच काम करतेय. आणि मी पहिल्यापासून साहेबांना बघूनच हे काम केलेलं आहे. त्यांनी जे काही आम्हाला आतापर्यंत समाजाबरोबर काम करायचंय, कशा पद्धतीने करायचंय, त्या त्यांच्या पावलांवरती पाऊल ठेवून मी पुढे चालणार आहे. आणि मला काही त्र्याऐंशी वर्षापर्यंत जगता येणार नाही, परंतु साहेबांच्या त्या त्र्याऐंशी वयातल्या सतरा वयाचं जे मूल जे काम करू शकतं, धडपड जी असते ती त्या पद्धतीने माझ्यात यावी आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत समाजाबरोबर बांधिलकी ठेवावी. शरदचंद्रजी पवार गटामध्ये जर का मला ही संधी मिळाली तर मी नक्कीच साहेबांच्या दिलेल्या संधीचं सोनं करेन.
तुम्ही उत्तर देताना एक प्रश्नार्थक दिला की जर काही संधी मिळाली म्हणजे प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून तर निश्चितच अजूनही काही इच्छुक उमेदवार असू शकतात आणि जर तुम्हाला पक्षाने संधी दिली नाही तर मग तुमचा निर्णय काय असेल?
आतापर्यंत मी साहेबांसाठी काम केलेलं आहे. साहेब उमेदवारी देणार हे नक्कीच आहे, कारण की पंचवीस वर्षाची दखल नक्कीच ते घेतील. नाही घेतली किंवा त्यांनी पुढचा विचार केला आपल्या पक्षाच्या बांधिलकीसाठी किंवा पक्ष संघटनेसाठी त्यांनी विचार केला, त्यांनी जो उमेदवार देतील त्यांच्यासाठी मी नक्कीच काम करेल. साहेब हे कार्यकर्त्यांना धरून चाललेले आहेत, त्यामुळं मी ह्यावेळेस जर का पंचवीस वर्षानंतर उमेदवारी मागते तर नक्कीच साहेब दखल घेतील याची मी पूर्ण शाश्वती देते.
पण दखल घेतल्यानंतर निवडणुकीला जर तुम्ही उभे राहिला तर निवडणुकीचा मुद्दा काय असतो, तर तुमचे विजन्स काय आहेत किंवा तुम्ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरती लढवता, तुम्हाला काय कामं करायची आहेत निवडून, हे तर साहजिकच आले, तर तुमचे विजन काय आहे की?
माझं एकच विजन आहे, हडपसरमध्ये ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ट्रॅफिकमध्ये महिलांना त्यांच्या मुलांसाठी धडपड करताना मी स्वतः स्ट्रगल केलेलं आहे, मी स्वतः बघितलेलं आहे. माझ्या एक्केचाळीस प्रभाग आणि सो सोळा आणि तेरा प्रभागाच्या मध्ये जे रेल्वे क्रॉसिंगचा भाग आहे त्याच्यामधने येता जाताना मोहम्मदवाडी सय्यदनगर ह्या प्रभागाला भरपूर त्रास आहे. इतकं ट्रॅफिक असतं की चार चार तास माणसं जागेवरती असतात, त्यांची जॉब, मुलांचे शाळेचे प्रॉब्लेम्स हे कोणीही सॉल्व्ह केलेले नाहीत. आतापर्यंत प्रत्येक गोष्ट झाली, भुयारी मार्ग काढले, रेल्वेला ते फाटक लावलेलं आहे, सगळं केलं, परंतु तरी सुद्धा जर का ट्रॅफिक निर्माण होतंय तर तुम्ही आहेत त्या वस्तीला व्यवस्थित जागेवरती ट्रान्सफर करून पाण्याच्या लाईनी किंवा ड्रेनेजच्या लाईनी ह्यांचा आधीच व्यवस्थित करून नंतर रस्ते बांधले असते तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता. प्रत्येक वर्षी जर का तुम्ही निवडणुका येणार तेव्हा जर का डांबर टाकलं जातं आणि रस्ते चांगले केले जातात, ह्याच्यात काहीच अर्थ नसतो. तुम्हाला जर का आपल्या महानगरपालिका जर का योग्य तो निधी देतो तर तो निधी योग्य ठिकाणी वापरलाच जात नाही. पावसाळ्यात तेच रस्ते उखडले जातात, परत तेच सगळं काम करावे लागतात. मला महानगरपालिकेला जो आम्ही टॅक्स देतो जनता, ही टॅक्स देण्याची जी पद्धत आहे आणि ती टॅक्स आमचा कशा पद्धतीने वापरला जातो तो मला वाचवायचा आहे, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे आणि जास्तीत जास्त करून मला महिलांसाठी काम करायचं आहे. हे माझं पहिलं एक विजन राहील की मी जे काम करेल ते माझ्या समाजासाठी देणं पण असेल, पण खूप वर्षापूर्वीची ही जी तळमळ चाललेली आहे जनतेची, रस्ता, ड्रेनेज, ह्या पूर्ण तीनच एक अशा गोष्टी आहेत, कचरा, रस्ता, ड्रेनेज, ह्याच्यावरती वर्किंग होतं, ह्याच्यावरती पैसा खर्च होता, तो खर्च करण्याची पूर्णपणे महानगरपालिकेने जबाबदारी व्यवस्थित घ्यावी आणि आमचा टॅक्स वाचवावा.
अ, तुम्ही आता म्हणाले की ट्रॅफिकचा प्रश्न आहे, तो प्रश्न त्या प्रभागामध्ये खरंच खूप मोठा आणि गंभीर प्रश्न आहे, पण आतापर्यंत कोणी लक्ष दिलं नाही का त्या प्रश्नाकडे?
आतापर्यंत जितके काही नगरसेवक येऊन गेले असतील, महापौर येऊन गेले असतील किंवा आणि आमदार येऊन गेले असतील, ह्यांना हे ट्रॅफिकचं पूर्णपणे शहानिशा मी त्यांच्याबरोबरच काम केलेलं आहे.
हम्म.
आज मी शरदचंद्रजी पवार गटात पहिल्यापासून आहे, आहे तिथेच आहे, परंतु आतापर्यंत जे कोणी येऊन गेलेत, आमदार जे काही नगरसेवक हे येऊन गेलेले आहेत, त्यांनी ह्याच्यावरती काम केलंच असेल, परंतु ह्या कामाची दखल घेताना तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे होतं की आपण किती वेस्टेज करतोय. प्रत्येक वेळेस तीच तीच गोष्ट करायला लागती तर मग त्याला काही अर्थच नाहीये ना.
हम्म.
मग तुम्ही काम करून काय उपयोग झाला? तुम्ही काम केलंय हे दाखवण्यासाठी जर का महानगरपालिकेला आपल्याला प्रत्येक वर्षी तेवढाच टॅक्स भरून तेवढेच पैसे खर्च करायला लागतात त्याच रस्त्याला, एक काही दुसरा रस्ता टाकत नाही ते, हाय त्याच रस्त्याला ते तेवढाच खर्च करतात.
हम्म.
तर प्लीज आतापर्यंत जेवढा काही तुम्ही खर्च केला असेल तर त्यांना जाब विचारा ना, तुम्ही सांगा ना, तुम्ही तुमच्याकडे राईट्स आहेत, नगरपालिकेत जाऊन त्यांना बोलण्याचा राईट आहे, नगरसेवकांना किंवा आमदारांना यांना त्यांना जाऊन बोलण्याचा राईट आहे, त्यांनी विचारावं का बाबा तुम्ही आम्ही सांगितलेल्या गोष्टी केल्यात ना, मग परत परत का म्हणून हेच गोष्टी करता तुम्ही?
हम्म. हम्म.
मग ह्यांच्यावरती माझा रोष नाही, परंतु मला सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही आजपर्यंत काम केलेले कोणत्या पद्धतीने केलं असेल तर आम्हाला पण घ्या, जनतेला घ्या. मी आता जनताच आहे, उमेदवारी लढायची आहे, परंतु आम्हाला पण घ्या की आमच्या पद्धतीने चाललं की हा बाबा आमचा पैसा वेस्टेज जातोय, तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही तिथे शहानिशा करून त्यांच्याकडनं टॅक्स कशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे हे पहा, आणि टॅक्स भरून घेतल्यानंतर त्या टॅक्सचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे, एकदा करायचा का तो प्रत्येक वेळेस एक जो टॅक्स देतो तो प्रत्येक वेळेस त्याच गोष्टीसाठी का वापरता तुम्ही? नवीन काहीतरी इम्प्रूव्ह करा ना, आपल्या समाजासाठी अजून बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला, तर त्या करावेत तुम्ही.
हम्म. अगदीच तुमचे विजन पण क्लिअर आहे, तुम्ही निवडणूक लढवणार हे पण क्लिअर आहे, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा पुणे महानगरपालिका आणि त्यामध्ये तुमचा प्रभाग क्रमांक एकेचाळीस. प्रभाग क्रमांक एकेचाळीस असू द्या किंवा संपूर्ण पुणे असू द्या, सध्या पुण्याचं जे वातावरण आहे किंवा महिला सुरक्षिततेच्या बाबतीत म्हणावं किंवा गुन्हेगारीच्या बाबतीत म्हणावं, फार एक वेगळ्या दिशेने चाललेलं आहे हे वातावरण. कारण पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणून संबोधलं जातं, पण एक महिला म्हणून तुमचा या गोष्टींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? कारण लोकांना आपला लोकप्रतिनिधी असा हवा असतो की त्याचा समाजाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असला पाहिजे. तर महिलांच्या सुरक्षितच्या बाबतीत असू द्या किंवा या आता गुन्हेगारी क्षेत्राच्या बाबतीत असू द्या, तुमचा दृष्टिकोन कसा आहे या गोष्टींकडे बघण्याचा?
ते आतापर्यंत काय झालेलं आहे की जे काही महिलांचे प्रॉब्लेम्स असतात त्या प्रॉब्लेमसाठी महिला एक तर चौकीत जातात, चौकीतून महिला आयोगाकडे जातात किंवा अजून त्यांचे बाल विकास केंद्र असतात किंवा भरोसा हे जे काढलेले आहेत, ह्यापर्यंत जास्तोपर्यंत त्यांना अर्ज भरून तिथपर्यंत पोहोचतोपर्यंत त्या केसचा निकाल लागतोपर्यंत त्या महिलेची हेळसांड होते.
हम्म.
जो फॉर्म भरलाय, जिथपर्यंत जायचंय, चौकी थ्रू जायचंय, ह्याच्या थ्रू जायचंय, त्याच्यात हेळसांड होती त्यांची आणि त्यांचं खच्चीकरण होतं. त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की नाही हा बाबा नगरसेवक झालाय तुम्ही तिथे, तर ती रिस्पॉन्सिबिलिटी त्या नगरसेवकांनी सुद्धा घ्यावी की तुमच्या प्रभागामध्ये काय प्रॉब्लेम चालू आहे. ती महिला आली तर तिला चौकीपर्यंत जाण्याच्या आधी तुमच्याकडनंही काहीतरी हातभार लागावा की नाही मी सॉल्व्ह करू शकतो, माझ्याकडनं एखादी महिला ठेवलेली आहे, ती कोणत्या पद्धतीने वकील लावते, काय करते, ही तिचं तिथंच सांत्वन झालं ते ती तिथपर्यंत पोहोचण्यापर्यंत तिची एवढी हेळसांड होणार नाही आणि तिचे केसही सॉल्व्ह होईल. आणि त्या महिलांचं आतापर्यंत आता दोन तीन केस झालेलेच आहेत. निर्भया झालं किंवा आता मुंडेताईंचं झालं, आता दोन तीन केसेस झालेल्याच आहेत.
हम्म.
महिलांच्या बाबतीत हे जे जेव्हा प्रॉब्लेम्स होतात तेव्हा ते केस ही पोलिसांकडनं इकडे तिकडे जास तोपर्यंत खूप प्रमाणात त्यांची हेळसांड होते आणि त्याच्यानंतर त्यांचं शोषणही होतं. तर ह्या शोषणातनं किंवा ह्याच्यातनं प्रत्येक गोष्टीतनं बाहेर पडताना जर महिला आपल्या एरियात, तुम्ही वॉर्डाची जबाबदारी घेतली आहे, तुमच्या एरियामध्येच तुमचं ते काम तिथपर्यंत झालं पाहिजे, महिलांना तिथेच सांत्वन मिळालं पाहिजे, त्यांच्या केसेस सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि मग नंतर बाकीच्या केसेसची जबाबदारी आपण आपल्या थ्रू द्यावी की नाही चौकीला द्यावी, महिला आयोगाला द्यावी, मग त्यांची कामं सुद्धा ती सोपी होत जातील असं मला वाटतं.
हम्म. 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 अगदीच अगदीच. तुम्ही ज्या पद्धतीने महिलांसाठी जी ही तुमची तळमळ आहे ती खूप योग्यरित्या आहे आणि तुम्ही महत्वाचं म्हणजे की निवडणुकीत एक महिला प्रतिनिधी म्हणून पुढे येऊन धाडस करताय निवडणूक लढवण्याचं, यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या तर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही तुमचा महत्वाचा वेळ देऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. आज आपल्या सोबत होत्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या एक धाडसी आणि सामाजिक कार्यकर्त्या दीपाली कवडेताई, तर त्यांच्याशी आज आपण बातचीत केलेली आहे आणि अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या मुलाखती तुम्ही पाहण्यासाठी पाहत राहा star maharashtra news.